जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे ढग पुढे मुळे मोठं नुकसान झालं. त्यामध्ये देखील मंत्र्यांनी, आमदारांनी पक्षपात केला, असे नाराजगी उमेश पाटील यांनी शेतकरी मोर्चामध्ये व्यक्त केली. कारण अशी की शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांसाठी मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होतो त्यावेळेस मोठा निधी आणला. मी भाजपमध्ये होतो, पण मी शेतकऱ्यांची साथ सोडली नाही. त्यासाठी मी गिरणा परिक्रमा केली. आज केळीला भाव नाही. जिल्ह्यातील कापूस खरेदी केंद्र सुरू करा. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये ज्वारी, मका हो आणि पिकांचा योग्य तो हमीभाव द्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावं. 1 रुपयाच्या पीक विमा रक्कम 8 दिवसात द्यावी. वन्य प्राण्यांच्या नुकसानीची भरपाई करावी. तसेच वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. अशा अनेक मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्याने काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यामध्ये पावसाने थोडी हजेरी लावली, तरी देखील माजी खासदार उमेश पाटील बोलत राहिले. यावेळेस त्यांच्या रुद्रावतार पाहून शेतकऱ्यांमध्ये आनंद व्यक्त केला. उमेश पाटील यांनी मंत्र्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. तसेच यावेळेस बच्चूभाऊ कडू यांनी उमेश पाटील यांच्या कामाचं कौतुक करून आपण शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरलो आहे. हा मोर्चा कोणा पक्षाचा नव्हे, कोणा संघटनेचा नव्हे, हा गोरगरीब शेतकऱ्यांचा. एवढ्या हाल अपेष्टा असताना मोर्चात उपस्थित नेते का नाही? नेते म्हणता आम्ही शेतकऱ्यांसाठी आहोत, मग हा मोर्चा कोणासाठी होता? यामध्ये अनेक शेतकरी नेत्यांवर नाराजी व्यक्त करत आहे.
आजपर्यंत वर्ल्ड बँक ने मागच्या पोखराला 3000 कोटी दिले होते, मात्र या पोखराला अजून अर्थसहाय्य मिळालं नाही ना, पोर्टल सुरू झालं नाही ना, अजून पोखराचं एकही गावात एकही लाभार्थी झाला नाही. काम खतम, मोहब्बत खतम. निवडणुकीच्या आधी पोखरा, निवडणुकीच्या आधी 1 रुपया विमा, निवडणुकीच्या आधी भावांतर योजना, निवडणुकीच्या आधी मध्ये कापसाला भावांतर योजना, निवडणूक झाली भावांतर योजना बंद, निवडणूक झाली 1 रुपयाचा विमा बंद, निवडणूक झाली आणि पोखरा बंद, निवडणूक झाली आणि कर्जमाफीवर तोंड बंद. आज माझ्या शेतकऱ्यांना लक्षामध्ये आणून द्यायचंय की आपण पोखरा असेल, केळीचे निकष तुम्हाला माहिती आहे, 1 रुपयाचं पीक विम्याचा जो आपली योजना होती, 21 दिवस पावसाचा खंड पडला तेव्हा मला आठवतं जेव्हा खासदार होतो 225 कोटी रुपये आपण मिळवले, पीक विमा कंपनीशी भांडलो, या आमदारांना त्याची जाग पण नव्हती. आणि आता या वर्षी निकष बदलले तर एक भामटा विधान भवनात बोलायला तयार नाही आणि त्या सभागृहात बोलायला तयार नाही. यांना जाब विचारला पाहिजे म्हणून हा आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी. 1 रुपयाचं कवच होतं भाऊ, तर आम्हाला 21 दिवस खंड पडला तर 225 कोटी मिळाले होते कापसाच्या शेतकऱ्याला, सोयाबीनच्या, मक्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.